दिल्लीसमोर झुकणाऱ्यांना आम्ही सत्तेत बसू देणार नाही, आदित्य ठाकरे. धर्माधर्मात वाद दिसत आहेत. पूर्वेपासून पश्चिमपर्यंतच्या राज्यात संघर्ष आहे. लडाखमध्ये परत राज्य मिळवण्यासाठी लोक लढत आहेत. शेतकरी येऊ नये यासाठी दिल्लीच्या बॉर्डर सील केल्या जात आहेत. शेतकरी आश्वासनांसाठी झटत आहेत. लहान प्रकल्प राज्याबाहेर घेऊन चालले आहेत. दिल्लीसमोर लोटांगण घालायचं काम चालू आहे, असं प्रतिपादन जेल रोड येथील शिवसेनेच्या युवासेना मेळाव्यात माजी पर्यावरण मंत्री आणि युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी बुधवार दिनांक 14 नाशिक रोड येथील संत ज्ञानेश्वर नगर येथे शिवसेनेने युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची बुधवारी सभा झाली त्यावेळेस केलं. जिल्हाप्रमुख विजय करंजकर, महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार वसंत गीते, संपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, सागर भोजने, देवानंद बिरारी, माजी नगरसेविका मंगला आढाव, प्रशांत दिवे, राहुल ताजनपुरे, शिवा गाडे, राहुल बोराडे, सुनील बोराडे, मसूद जिलानी यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. आदित्य ठाकरे म्हणाले की काही दिवसांनी मुंबई मंत्रालय अहमदाबाद किंवा सुरतला नेतील. स्पर्धा परीक्षेचे पेपर फोडले जात आहेत. भाजपने एवढं सगळं सोडून मिळवलं तरी काय, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. राहुल गांधींना पंतप्रधान बनवायचं असेल तर भाजपमधून बनावं लागेल, कारण अर्धी भाजप काँग्रेसवाल्यांची झाली आहे, अशी तिखट प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी यावेळी केली. महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर म्हणाले की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घ्यायचे असतील तर पाठ्यपुस्तकांमध्ये त्यांचा एक पाठ असायला हवा.
आपण पाहताय वातावरण सगळीकडे चांगलं आहे. शिवसेनेसोबत आहे, उद्धव साहेबां सगळे सोबत आहेत आणि महाविकास आघाडीसोबत आहेत. एकंदर वातावरण सगळीकडे चांगलं आहे. सगळ्यांना हेच पाहिजे की महाराष्ट्र हिताचं कोण बोलणारं, त्यांच्यासाठी गर्दी होत आहे आणि लोक आशीर्वाद द्यायला येतात.
नाराज असलेले बबनराव घोलप यांनी काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. येत्या 2 दिवसात ते शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करते.
नाही नाही, मी त्यांच्यावर काही बोलणार नाही. मला वाटतं आपण पाहत असाल सामान्य नागरिक हा उद्धव साहेबांसोबत आहे, प्रामाणिक जे लोक आहेत ते आमच्यासोबत आहेत.
मात्र उद्धव साहेबांची काल सभा देखील झाली होती शिर्डीत.
बबनराव घोलपांची नाराजी दूर करण्यात आपल्याला अपयश आले, कारण ते
मी कुठेही प्रयत्न काही करत नाहीये. महत्त्वाची गोष्ट हीच आहे, आमचा प्रयत्न हाच आहे की दिल्लीसमोर झुकणाऱ्याला आम्ही सत्तेत बसू देणार नाही. आपण पाहत असाल सगळीकडेच देशभरात अस्थिरता आहे, प्रत्येक राज्यात अस्थिरता आहे. भाजप प्रणित जिथे जिथे सरकार आहेत किंवा भाजपची सरकार आहे तिथे अस्थिरता आहे आणि आम्हाला स्थिर चांगलं सरकार महाराष्ट्राला द्यायचं. जसं महाविकास आघाडीत आपण पाहत होतात चांगलं काम चाललेलं, ते आम्ही करू.
बबन घोलप
त्यांची भेट घेतली. दिल्लीतलं शेतकरी आंदोलनाचा खूप महत्त्वाचा विषय मला वाटतं आपण पाहत असाल जणू काही देशाच्या बॉर्डरवर हे सगळे खिळे वगैरे लावले, तसं दिल्लीच्या बॉर्डर लावले आणि ते कोणाच्या विरुद्ध, अन्नदात्याच्या विरुद्ध. खरं तर आपण पाहिलं असेल जेव्हा वित्तमंत्री त्यांचं बजेट सादर करत होते त्याच्यात पण त्यांनी सांगितलेलं की 4 महत्त्वाच्या जातींवर आता पुढच्या वर्षी लक्ष देणार. महिला आहेत, त्याच्यात शेतकरी आहेत, गरीब आणि युवा आहेत. प्रत्येक वर्ग नाराज आहे. मग 10 वर्ष केलं तरी काय? आणि मुख्य मुद्दा हाच येतो की त्यावेळी जेव्हा आंदोलन उठवलं गेलं तेव्हा जी आश्वासनं दिली होती ती पूर्ण नाही झाली. MS Swaminathan यांना भारतरत्न दिलं, पण ते ज्यांच्यासाठी बोलत होते त्यांच्यावर लाठीचार्ज होतोय, ड्रोनमधून अश्रुधूर सोडलं जातोय. मग हे नक्की कोणाचं राज्य आम्ही समजायचं? आज कृषीप्रधान देश आपण बोलतो, पण आपण पाहताय की जसं काही त्यांच्यावर हमला केला जातोय, लाठीचार्ज आहे, गोळीबार आहे, सगळंच केलं जातंय.
एवढं दिल्ली सील करण्यापेक्षा दिल खोलो, दिल्ली बंद मत करो, दिल खोलो और बात करो.
माओवाद्यांचा.
Bureau report, SBN Marathi, Nashik.